नमस्ते सर्व माझ्या माता भगिनींना, सर्व मैत्रिणींना जय महाराष्ट्र. मी jayashree wabale zaware आज माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो. आणि खरं तर आजचा व्हिडिओ लावण्यामागचं कारण आता तुम्हाला स्पष्ट करते. तोपर्यंत आज कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील भगिनी, आपल्या माता भगिनी, अजून पण कोणी आपल्या अंगणवाडी ताईंचे मेंबर्स कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा जर तुम्हाला मुद्दे आपले पटत असतील तर. तर चला, आज जास्त काही फॉर्मॅलिटी पूर्ण करत नाही. आज आपला व्हिडिओ लावण्यामागचं खरं कारण तुम्हाला स्पष्ट करायचं आहे की गेली तेवीस सप्टेंबरपासून आपलं मुंबई येथे आझाद मैदानावर खऱ्या अर्थाने एक आंदोलन सुरू आहे आणि कुठेतरी हे आंदोलन सुरू असताना यामध्ये सर्व माता भगिनींनी शंभर टक्के सहभाग नोंदवलेला आहे. कारण ह्यावेळेस ही वेळ आत्ता खरी लढण्याची वेळ आलेली आहे मैत्रिणींनो. कारण की कसं आहे की आपण मागच्या वेळेस बावन्न दिवसांचा संप केला होता, बरोबर, सगळ्या मैत्रिणींनी, परंतु त्याचं असं फलित झालं की तो संप आपला चुकीचा नव्हता, अजिबात चुकीचा नव्हता, आपल्या सगळ्यांच्या भावनांचा तो उद्रेक होता, परंतु तो संप हा चुकीच्या वेळी झाला असं म्हणायला हरकत नाही. कारण की आपण सगळ्यांनी एकजूट केली, सगळेजणी म्हणतात की आपल्यामध्ये एकजूट नाही, पण गेल्या संपामध्ये आपल्याला ती एकजूट बघायला मिळालेली आहे मैत्रिणींनो. आपल्याकडे एकजूट आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण एकजुटीने तो संप केला, परंतु काही कारणास्तव स्पष्ट बोलायला हरकत नाही, पण जुन्या संघटनांनी आपल्याला विश्वासात न घेता तो संप मागे घेतला. फक्त आणि फक्त आश्वासनं मिळाली आणि त्या आश्वासनांच्या ला बळी पडून सगळं तो संप मागे घेण्यात आला, कुठल्याही सेविका मदतनीस ताईंना विश्वासात न घेतल्यामुळे. आणि खरं तर यावेळेस माझ्या सेविका मदतनीस ताई खऱ्या अर्थाने उदासीन दिसत आहे संपासाठी. त्याचं एकमेव कारण आहे मैत्रिणींनो, कारण ते म्हणजे माझ्या सेविका मदतनीस ताई नाराज आहेत. कारण त्या नाराजच काय, कारण गेल्या वेळेसच संप हा त्यांना विश्वासात न घेता मागे घेण्यात आला होता. तर आत्ता पण पहिले तर ती वेळ झालीच झाली, पण आता दुसऱ्या वेळेस पण असंच झालं की एकवीस सप्टेंबरपासून जो आपला संप बेमुदत झालेला होता, च एकवीस बावीस आणि तेवीसला तर जवळजवळ तेवीस सप्टेंबर तेवीस चोवीसला तर आंदोलन झालंच आहे खऱ्या अर्थाने आझाद मैदानावर. तर पंचवीस तारखेला सर्वात म्हणजे मीही त्या ठिकाणी उपस्थित होते आणि पंचवीस सप्टेंबरला जो मोठा आंदोलन, महाआंदोलन, महाआक्रोश जन आंदोलन तिथं त्या ठिकाणी झालेलं आहे. तर ते खऱ्या अर्थाने परिस्थिती तिथं तयार केली गेली होती. म्हणजे सर्व सेविका मदतनीस ताईंनी आंदोलनात सहभाग दर्शवून कुठेतरी हे संप यशस्वी करण्यासाठी त्यांनी मोलाचा वाटा दिला होता आणि कृती समितीवर मोठा विश्वास ठेवला होता. परंतु पंचवीस सप्टेंबर रोजी बुधवारी आम्ही तिथे सर्वजणी उपस्थित असताना तिथे असा कुठलाही ठोस असा निर्णय घेण्यात आला नाही. नेहमीप्रमाणे पदाधिकारी तिथे गेले आणि काय त्यांच्यामध्ये बातचीत झाली आदितीताईंसोबत, पण त्याच्यामध्ये आपला कुठलाही मानधनवाढीचा प्रश्न किंवा कुठलाही मागणीचा जी आर काढण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झालेली दिसून येत नाही. परंतु माझ्यासहित महाराष्ट्रातल्या तमाम सेविका मदतनीस ताईंना अपेक्षा होती मैत्रिणींनो का कुठेतरी आपल्याला हा संप बेमुदत करण्यात यावा याची गरज होती आणि माझ्या सर्व मदतनीस आणि सेविका ताईंनी त्या संदर्भात तयारी पण दाखवली होती ताईंनो की हा संप आपल्याला बेमुदत करायचा होता, बरोबर ना. परंतु कुठेतरी कृती समितीने कुठलं तरी त्यांचा नियोजनाचा अभाव म्हणा किंवा त्यांचे पर्सनल काय कारण असेल ते मला माहीत नाही, परंतु त्याचा वापर करून हा संप तिथेच त्यांनी मोडीत काढला. म्हणजे त्या संपाचा काहीही उपयोग झाला नाही. एवढ्या तेवीस तारखेपासून प्रचंड प्रमाणात माता भगिनी मुंबईला येत होत्या, आजही तिथे जात आहेत माता भगिनी अनेक. असं म्हणजे इतकं खर्च करून, इतक्या तळमळीने, इतकं मानसिक त्रास, शाळा बंद, सर्व अवस्थेतून माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने आज तिथे पोहोचत आहेत आझाद मैदानावर, कुठल्याही परिस्थितीची विचार न करता. परंतु कृती समितीने को सेविका मदतीस यांना पुन्हा विश्वासात न घेता संप हा एक दिवसीय केला. मागच्या पण महिन्यामध्ये एकवीस ऑगस्टला एक दिवसीय संप झाला होता, तो वेगळ्या संघटनांचा होता. परत आता ह्यांनी पंचवीस तेवीस पासून सुरू केलं आणि पंचवीसला धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणावर आक्रोश आंदोलन तिथं केलं, परंतु त्यांचं सरकारतर्फे तिथं कोणीही बघायला आलं नाही आंदोलन. यांचे आपले गाणे, गप्पा गोष्टी, नाटक त्यांचं ते नेहमीप्रमाणे चालूच होतं. ज्याला काय सरकार भीक घालत नाही. म्हणजे थोडक्यात या मार्गाने तरी मानधन होड वाढ होईल असं मला तरी वाटत नाही मैत्रिणींनो. कारण की संप करणं ठीक आहे, परंतु ज्या वेळेस आपण अशी म्हण आहे की ज्या वेळेस नाक दाबन त्यावेळेसच तोंड उघडतं, बरोबर ना. मग ह्या सरकारचं नाक दाबायची वेळ आली होती आणि बेमुदत संप करण्याची वेळ आली होती, तर परत संप का मागे घेतला गेला? बरं जाऊ द्या जाऊ द्या, संप मागे पण घेतला तरी पण अजून त्यांनी हा निर्णय घ्यायलाच पाहिजे होता की ठीक आहे अंगणवाड्या उघडायचं त्यांनी आदेश दिले, संप मागे घेतला, तर मग सरकारला असहकार करायचं होतं, कुठलंही पोषण ट्रॅकरचं काम करायचं नव्हतं मैत्रिणींनो, कुठलंही ऑनलाईन माहित्या द्यायच्या नव्हत्या, कोणत्याही योजनेची माहिती द्यायची नव्हती, सगळ्या योजनांवर बहिष्कार टाकायचा होता, एम पी आर द्यायचे नव्हते, मीटिंग घ्यायच्या नव्हत्या, कुठल्याही ऑनलाईन माहितीवर बहिष्कार टाकायचा होता, असं तरी त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होते. आणि तसे प्रकल्प कार्यालयांना रजिस्टर संघटनांनी पत्र देणे अपेक्षित होतं, परंतु माझ्या माता भगिनींना असा कुठल्याही प्रकारचा आदेश न प्राप्त झाल्यामुळं त्यांनी सगळ्या मीटिंग वगैरे ॲडजस्ट केल्या, एम पी आर शासनाला दिले गेलेले आहेत, सुपरवायझरकडे जमा केलेले आहेत. पुन्हा आपले सगळं दैनंदिन कामकाज सुरू आहे, पोषण ट्रॅकरवरचं काम सुरू आहे, एंट्री भरण्याचं काम सुरू आहे पोषण महाच्या. म्हणजेच मला एक सांगा, ऑनलाईन हजेरी जातीये, पोषण महाच्या एंट्र्या जात आहे, योजनांची कामं चालू आहे, एम पी आर दिले आहे, ऑनलाईन माहित्या चालू आहे, अंगणवाड्या चालू आहे, आहार वाटप चालू आहे, टी एच आर वाटप चालू आहे. मग मला सांगा की कोणत्या कारणासाठी आपलं मानधन वाढेल आणि आपलं मानधन का वाढेल? जर आपण त्यांची नाक दाबून तोंड उघडणी केलीच नाही तर त्यांना सगळ्या माहित्या जातात ना अप टू डेट, सगळ्या माहित्या त्यांना अपडेट अप टू डेट जात आहे. मग त्यांनी आपलं मानधन का वाढवावं? मानधनवाढीचा जी आर कशा पद्धतीनं निघेल आपला, याचा विचार करा ताईंनो तुम्ही एकदा. कारण की जर आपण शासनाला आपण असं ठरवलं होतं अगोदर, जेव्हा आपण संपाची रणनीती ठरवत होतो तेव्हा सांगत होतो की एक लाख टक्के शंभर टक्के आपली अंगणवाडी हा बेमुदत बंदच होणार, आपला संपसुद्धा हा बेमुदत होणार, अशी तयारी आपण सगळ्या रणरागिणींनी केली होती. पण पुन्हा एकदा कृती समितीने आपल्याला निराश केलेला आहे, त्यांनी विश्वासात घेतलेला नाही आहे आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं परस्पर संप हा मोडीत काढून पुन्हा तिथे जन आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. जसं रंगमंचावर नाटक सुरू असतं ना मैत्रिणींनो, तसं आता कृती समितीचं आणि जुन्या संघटनांचं नाटक सुरू आहे आणि हे नाटक इतकं पद्धतीनं चालू आहे आणि आता याच्या प्रेक्षक झाले आहेत आपल्या सेविका मदतनीस ताई, असं बोलायला हरकत नाही. कारण कसं आहे की एकदा झालेला ठीक आहे, दोनदा झाले, पण रोजचंच रड रोजचंच मडण, त्याला कोण रड ना, अशी अवस्था कृती समितीने सेविका मदतनीस ताईंची केली आहे. एक प्रकारे चेष्टा चालवलेली आहे शासनाने, तर चालवलीच चालवली, पण संघटनांनी सुद्धा चेष्टा चालवलेली आहे. काय गरज आहे अशी रोज अशी भीक मागण्याची त्यांच्याकडे? कायद्यानेच लढा ना, परमनंट काहीतरी होईल ते होईल, असं रोज त्यांच्याकडे भीक मागून आपल्या काही निर्णय होत नसतो, असं मी तरी ह्या मताची आहे. तर तुम्ही म्हणाल की मग ताई तुमच्या संघटना काय करते किंवा किंवा काय असं तुमचं काय रणनीती आहे? तर हे बघा, पहिल्यांदा गोष्ट आहे की कुठलीही संघटना चालवायची असेल तर ती पहिले रजिस्ट्रेशन होणं गरजेचं असतं आणि आपली संघटना ह्या ऑक्टोबरमध्ये आपण रजिस्ट्रेशन करतोय आणि त्याद्वारे आपण कायद्यानेच लढणार आहे, म्हणजे शासनाकडे आपण भीक मागणार नाही आहे. जरी पण आता काय हो नाही हो या मोर्चामध्ये फलित निवडणुकांच्या अगोदर वगैरे जर होऊ नाही हो, पण आपण आपल्या कायद्याने लढून पूर्ण वेळ कर्मचारी होऊन आपलं हक्काचं मानधन, आपलं वाढीव मानधन म्हणजे वीस हजाराची मागणी आहे, जी सव्वीस हजाराची मागणी आहे ती आपण लावून धरणार आहोत आणि त्यासाठी आपण पात्र होणार आहोत. तर सध्या अशी परिस्थिती आहे की पहिल्यांदाच असं होतं आहे मैत्रिणींनो, तुम्ही नीट ऑब्झर्व करा की राज्यामध्ये शंभर टक्के अंगणवाड्या चालू आहेत. अगदी पंचवीस तारखेला सगळीकडं बेमुदत एक दिवस संप होता तरी धुळे जिल्ह्यातल्या आपल्या अंगणवाड्या चालू होत्या आणि अजूनही काही ठिकाणी अंगणवाड्या चालू होत्या. म्हणजेच संघटना सुद्धा एकत्र नाही आहेत. अनेक जिल्ह्यांमधल्या अंगणवाड्या चालू होत्या, याचा अर्थ असा होतो की त्या अंगणवाड्या संपामध्ये सहभागी नव्हत्या.
साहजिकच ना, मागच्या वेळेस एकवीस तारखेला ज्या मजदूर सभांनी ज्या आपल्या मानधनी ज्या जुन्या संघटना आहेत त्यांनी संप केला होता, त्यावेळेस कृती समितीने त्यांना पाठिंबा दिला नव्हता, त्यावेळेस त्यांनी अंगणवाड्या उघडायला सांगितल्या होत्या. साहजिकच ना, मग आता कृती समितीने संप ठेवला, आता त्या त्या संघटना या संपात सहभागी नाहीये. म्हणजे नुसतं असं ओढाताडीचं का राजकारण चालू आहे. कोणालाही विश्वासात न घेतल्यामुळं सेविका मदतनीस ताईंच्या असंतोष निर्माण होत आहे आणि त्यांचा संप या गोष्टीवर आता विश्वासच उडालेला आहे. आणि मी स्वतः सांगते ताईंना आता संपात सहभागी न होण्याबाबत, कारण का आता तुम्ही संपाच्या मार्गाने चेष्टाच चालवलेली आहे सेविका मदतनीस ताईंची ना. आणि हो, तिथं आंदोलन चालू आहे आणि आंदोलन चालू असताना तर तिथं तर म्हणजे रोज एक एक जण म्हणतोय की ह्यांचा व्हिडिओ बघा, त्यांचे व्हिडिओ बघू नका, हिचं चॅनल सबस्क्राईब करा, तिचं चॅनल सबस्क्राईब करू नका. ही काय तुमची बोलण्याची पद्धत झाली का? आणि हो, लेडीज आता खूप सुधारल्यात. ज्याचं त्याचं जेवढ्या माझ्या माता भगिनी आहेत ना सेविका मदतनीस ताई, त्यांना त्यांचा स्वतःचा हक्क कळतो, त्यांच्या न्याय हक्काच्या मागण्या कळतं आणि त्यांची बाजू घेऊन कोण बोलतंय ना हे त्यांना सगळं कळतं. तुम्ही सांगायची गरज नाही कुणाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कुणाच्या चॅनलला लाईक करा. लेडी आपल्या महिलांना आता सांगायची गरजच नाहीये, त्या आता जाग्या झाल्यात. एक नाही, दोन नाही, दहा हजार प्लस महिला आज माझ्या नेतृत्वाच्या पाठीमागे आहेत. सात हजार आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत आणि दोन ते तीन हजार आपल्या संघटनेच्या युनियनच्या महिला आहेत. तर एक नाही, दोन नाही, पूर्ण तब्बल दहा हजार आपल्या सेविका मदतनीस ताई आता माझ्या पाठीशी आहेत. आणि मी आमच्या आम्ही मिळून, आणि तुम्ही काय सांगता की काय नव्या संघटना ह्या पावसाळी छत्रीप्रमाणे आहेत. ठीक आहे ना, पावसाळी छत्र्या कोणाच्याही पॉवरला, कोणाच्याही आत्मसन्मानाला आणि कोणाच्याही इच्छाशक्तीला तुम्ही अंडर एस्टिमेट करू शकत नाही. चॅलेंज करू नका. जुन्या संघटनांना तर मी ओपन चॅलेंज देते की एक लक्षात ठेवा तुम्ही सगळेजण, एक छोटंसं छिद्रसुद्धा खूप मोठ्या जहाजाला बुडू शकतं. एक खूप मोठं जहाज असलं ना तर त्याचं छोटंसं छिद्रसुद्धा त्याला बुडू शकतं. म्हणजे कुणाच्याही ताकदीला, कुणाच्याही याला तुम्ही जज करू नका आणि तो कुणाच्याही ताकदीला आणि कुणाच्याही याला जज करण्याचा तुम्हाला अजिबात अधिकार नाहीये. पावसाळी छत्र्या आहे की तुमचं परमनंट सोल्युशन आहे हे तुम्हाला वेळच दाखवून देईन. आज मला त्या गोष्टीवर बोलायची गरज नाही. ठीक आहे, चार दोन टकुळे तुम्ही सोबत घेतलेत आणि ह्याचं ह्या जे संघटनेमध्ये सामील झाले तुमच्यामध्ये हाला हा मिळवतात त्यांचं तुम्ही प्रमोशन करता आणि बाकीच्या पण आम्ही सगळेच अंगणवाडी सेविकाताई आहे ना, तुम्ही सगळ्यांना सोबत घ्या, सगळ्यांना विश्वासात घ्या, पार्सालिटी करू नका, सगळ्यांना सारखं म्हणा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोंड भरून तुम्ही अंगणवाडी ताई हा शब्द वापरायचा शिका जरा. तुम्हाला जर चांगले संस्कार झाले असतील ना तर अंगणवाडी ताई हा शब्द तुम्ही जरा व्यवस्थित वापरा. अगोदर नीट बोलायला शिका, आदर द्यायला शिका, तरच तुम्हाला आदर मिळणार आहे. हे पण कृती समितीला मी ठणकावून सांगते. आणि हो, आता तुमची पण आता आहे ना, पहिली गोष्ट आता मी तर मगाशीच उल्लेख केला आहे तुम्हाला की हा इतिहासात पहिल्यांदा झालाय की शंभर टक्के अंगणवाड्या सुरू आहेत आणि <laughs> पदाधिकारी संप करायला बसलेत. मग याचा अर्थ तुम्हीच ओळखून घ्या की महिलांचा आता तुमच्याविषयी किती असंतोष निर्माण झाला आहे महिलांमध्ये. त्यामुळे आता तुम्हीच जागेवर सुधरा. वारंवार संपाचा हत्यार पुकारून आणि अशा प्रकारे महिलांना ब्लॅकमेलिंग करून आता काहीही साध्य होणार नाही. खूप मनस्ताप झालेला आहे माझ्या महिलांना या गोष्टीमध्ये. मोठ्या प्रमाणात वर्गणी लाटली जाती, पावती फाडली जाती, अनेक पैसे लुटले जातात महिला भगिनी. आजपर्यंत तेच चाललेलं आहे. आता नाही, आता कुठंतरी थांबवा हे सगळं. आता महिलांना लुटणं थांबवा. आणि महिलाच आता जागरूक झाल्यात. महिलांना कोणालाच सांगायची गरज नाही कोणाच्या कमेंटला काय उत्तर द्यायचं. अनेक महिला बोलतात ते कमेंटवर. मागच्या आता बरेच काही सोशल मीडियावर, आता यूट्यूबच्या भगिनींद्वारे, आता मी कोणाचं वैयक्तिक नाव घेत नाही, परंतु तुम्हाला सांगते की महिला ज्या माझ्या रणरागिणी असतील, नाहीतर तुमच्या मताशी सहमत असणाऱ्या महिला असतील, प्रत्येक महिलेला स्वतःचं मत स्वतः कळतं. कोणी कोणाला मत सांगावं आणि मग ती तिने तिला बोलावं, एवढं दूध खुळ्या तर कोणीच नाहीये. माझ्या यूट्यूब बनवणाऱ्या सगळ्या ताईंना एक हात जोडून विनंती आहे की माझं नाव कुठं घ्यायची तुम्हाला अजिबात गरज नाही. मी कुठल्याही माझ्या रणरागिणीला सांगत नाही का इथे असं बोल आणि तिथे तसं बोल. तुमच्याही महिला माझ्या तुमच्याही ज्या अंधभक्त आहेत त्या मला कमेंट करतात ना, मग मी त्यांना तुमचं नाव घेऊन बोलते का? तर तुम्ही माझं नाव घेऊन त्यांना बोलण्यात काय अर्थ आहे? ज्यांनी कमेंटवर माझं नाव घेतलं असेल त्या भगिनीला ते लागलं असेल. मला काही स्प नाव घेत कोणाचा पण इंटरेस्ट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सगळ्या माता भगिनींना माझे हात जोडून विनंती आहे, माझ्या पण रणरागिणींना माझी विनंती आहे की अपशब्द कुणालाही वापरू नका ताईंनो. व्हिडिओ कोणाचे असतील, वसीमाताईंचे असतील, पुष्पाताईंचे असतील, कोणाचे व्हिडिओ असतील, सगळ्याजणी मनोबल वाढवण्यासाठीच व्हिडिओ बनवत आहेत. आणि कमेंट करताना जरा विचार करून करा की कोणीतरी नेतृत्व करतंय, कोणीतरी आपल्यासाठी आवाज उठवतंय. हां, जे चूक आहे तिथं तुम्ही चूक बोला. जिथं त्यांनी शासनाची बाजू घेतली, जिथं ते संघटनांच्या बाजूने बोलताय, तुमची बाजू सेविका मदतनीसची कोणी मांडत नाहीये, त्यावेळेस त्यांना जरूर बोला, तुमचा तो अधिकार आहे. परंतु कमेंट करताना जरा व्यवस्थित कमेंट करा, त्यांचं मनोबल वाढेल असे कमेंट करा. माझ्या पण रणरागिणींना माझी विनंती आहे की कुणाचं मन दुखावेल असे कमेंट करू नका. हां, पण आपल्याला आपल्याला कुणी आता अशी म्हणच आहे ना, निंदकाचे घर असावे शेजारी, अशीच म्हण आहे. परंतु आपलं काम आपल्याला करत राहायचं आहे. कुणाच्या दोन कमेंट्स आल्या म्हणून नाराज व्हायचं नाही आहे. चालूच असतं. अख्खी कांद्याची चाळ चांगली असते भरलेली, परंतु त्यामध्ये एक दोन कांदे हे नासके असतातच. आणि हे कुठं पण असतं ताईंनो, कुठं पण असतं. त्याच्यामुळे ते नासके कांदे तिथंच घुसमटून ठेवायचे का ते नासके कांदे उचलून बाहेर फेकाटायचे, हे आपल्या हातात आहे. त्यामुळे असल्या लोकांच्या तो नादी लागू नका. आणि स्पेशली जे घरी बसून कमेंट करतात ना माझ्या माता भगिनींना, त्यांना माझे हात जोडून विनंती आहे की सगळ्या ताईंना सपोर्ट करा. आपल्या यूट्यूबर ताई कोणी पण असो, जेवढ्या सगळ्या यूट्यूबच्या ताई आहेत त्यांना सपोर्ट करा, त्यांच्या विचारांशी विचार जुळवा आणि वाईट कमेंट करू नका माता ताईने. हे बघा, मन दुखावून काही होणार नाही. आपल्याला सध्या एकजूट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपल्याला कुठेतरी डावललं जात आहे हेही खरं आहे, परंतु डावललं जरी गेलं तरी आपली वेळ येणार आहे ना. संयम ठेवा ताईंनो, आपली वेळ येणारच आहे, त्यामुळे आपण संयम ठेवतोय. आणि सगळ्यांनी एकजूट, पहिली गोष्ट तू तू मी मी करू नका. कारण की कसं आहे की जर घर जरी बांधलं जातं तर ते सगळ्या विटांनी मिळून बांधलं जातं. एका विट्याला गर्व होता कामा नये की म्हणजे माती एवढी सगळी माती खडे वाळू मिळून बनती भिंत, तर बरोबर आहे. मग ती भिंत उभं राहण्यासाठी त्या सगळ्यांचं योगदान असतं. तर त्यातल्या एका विटेला अभिमान होता कामा नये की माझ्यामुळं भिंत उभी आहे. तर कृती समितीने आणि जुन्या संघटनांनी पण अभिमान बाळगू नये. त्यांच्या बोलण्यातून वारंवार मला गर्व दिसून येतंय की संघटनेने याव केलं, संघटनेने त्याव केलं, संघटनेने पन्नास रुपयापासून दहा हजार रुपये मानधन वाढवलं, संघटनेने असं केलं तसं केलं. अरे तुम्ही कोणाच्या जीवावर केलं? आज तुम्ही पण बोलताय तर तुम्ही कोणामुळं बोलताय हे लक्षात घ्या. ठणकावून सांगते तुम्हाला की तुमच्यामुळं सेविका मदतनीस नाही तर माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंमुळं तुम्ही आहात, हे लक्षात घ्या. आज सेविका मदतनीस ताईंना तर तुमचा पण विचार करायला तुम्ही भाग पाडू नका. आज तुम्ही जे काय तुमच्यामुळं सेविका मदतनीस ताई नाही आहे, संघटनेमुळं सेविका मदतनीस नाही आहे. आधी लक्षात घ्या, कोणत्या भ्रमात वागताय तुम्ही. गर्व सोडा जरा, गर्वाचे घर नेहमी खाली असते. संघटनेने हे केलं ते केलं ते केलं तर आता शंभर रुपयावरून एवढं मानधन आलं तर आता महागाई पण काय आहे एवढा विचार करा ना. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मदतनीस ताईंचा विचार करा. माझं कृती समितीला आव्हान आहे या व्हिडिओमधून, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही मदतनीस ताईचा विचार करा, सेविका ताईचा तर विचार कराच करा, पण मला तुम्ही सांगा की शंभर रुपयावरून तुम्ही दहा हजार मानधन आणले, बरोबर? त्या काळात महागाई नव्हती, आत्ताच्या काळात महागाई आहे. आणि माझ्या मदतनीस ताईंना मानधन किती हो माहिती आहे का तुम्हाला? पाच ते साडेपाच हजार रुपये माझ्या मदतनीस ताईला मानधन आहे. मग तिने कसा गुजारा करायचा तिचा प्रपंचाचा? आज माझ्या मदतनीस ताई जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मदतनीस ताई या विधवा आहेत, परित्यक्त आहे, घटस्फोटित आहे, सिंगल आहेत. एवढे एवढे छोटे छोटे बाळ आहेत हो, त्यांना जरा विचार करा, लाजा वाटू दे जरा तुम्हाला संघटनेचे प्रचार करताना. आज माझ्या मदतनीस आणि सेविका ताईंमुळं तुम्ही आहात, तुमच्यामुळं आम्ही नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि मदतनीस ताईंना मानधन एवढं कमी आहे तर मी तर दोन तीन दिवसापूर्वी मला कळलं की अशा अशा मदतनीस ताई आहेत आणि खूप म्हणजे इतकं मला वाईट वाटलं की दादा बारा एक दोन वाजेपर्यंत शाळा करतात अंगणवाडी हो, आणि दुपारच्या नंतर अर्ध्या दिवसामध्ये त्या कामाला जातात रोजानी. याचा जरा भान ठेवा आणि नंतर तुम्ही कोणाबद्दल बोलताय ना याचा विचार करा की बारा एक वाजेपर्यंत अंगणवाडीचं काम करून दोन वाजेपर्यंत दुपार नंतर अर्ध्या वेळेसाठी त्या शेतात कामाला जातात, कारण की पाच हजारामध्ये त्यांचं काहीच भागत नाही.
मुलांचे शिक्षण करायचे, कुटुंब चालवायचे, घरात गडी माणसाचा आधार नाही, कुटुंबियांचा आधार नाही, साडेपाच हजारात कसं काय कुटुंब चालवायचं त्यांनी? कुठंतरी विचार करा. आणि तुझं माझं तुझं माझं करणं आता थांबवा. आणि तुम्ही आंदोलन करताय ना, तुम्ही फक्त आंदोलनच करा. आमच्या उठा बशा आमच्या चौकशा चांभार चौकशा करू नका तुम्ही. नवीन यूट्यूबच्या संघटना येतात, ते नवीन संघटना होता रे, आणि कशा त्या संघटना उभ्या राहता आम्ही बघतो. अरे तुम्ही काय बघता? संघटना होणार म्हणजे होणारच आमची. आणि तुम्ही फक्त एवढं आत्मपरीक्षण करा की तुम्ही काय चूक करता ते, तुम्ही काय चुकले. आणि तुम्हाला फक्त एकच चॅलेंज, एकच प्रश्न विचारायचा आहे मला की नवीन संघटना तयार होण्याची गरज का भासत आहे, का नवीन संघटना करायची गरज आली, याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा. जर तुम्ही आता जुन्या सेविका मदतनीस ताईंना विश्वासात घेतला असतं आणि काम केलं असतं तर नवीन संघटना काढायची काही गरज नव्हती. आणि ह्या छाती टोकपणे ठणकावून तुम्हाला सांगते, नवीन संघटना होणार आणि होणारच, बघत राहा तुम्ही. कारण एवढ्या माता भगिनी माझ्या ज्या सोबत आहेत ना, त्या काही दूधखुळ्या नाही आहेत, साध्या भोळ्या नाही. साध्या भोळ्यांचा काळ गेला. मागच्या व्हिडिओत बोलले कोणतरी की माझ्या साध्या भोळ्या भगिनींना भडकावत आहे, माझ्या साध्या भोळ्या भगिनी तिकडे जात आहे, व्हिडिओ बघत आहे, महिलांनो व्हिडिओ बघू नका. अरे तुम्ही कोण सांगणार आहे लाचार, बोलायला लावू नका मला. माझ्या माता भगिनी आता सावध झाल्यात, माझ्या माता भगिनी आता लढ्यासाठी तयार झाल्यात आणि त्यांना त्यांचा स्वाभिमान जागा झालाय. आतापर्यंत तुम्ही जी फसवणूक केली त्याला बळी पाडणार नाहीत माझ्या माता भगिनी आता. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगू इच्छिते. आणि मैत्रिणींनो, आता जे आंदोलन सुरू आहे तर एक फुल न फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आशा आहे, तर ती आशा आपण आता एकदम लगेच आशेची निराशा होऊन देऊ नका, कारण की ही वेळ भांडण्याची नसून मनोबल वाढवण्याची आहे आणि तू तू मी मी करण्याची नाही आहे, हे मलाही कळतंय. परंतु आपल्याला जर लईच डोक्याच्या वर कोणी चालला असेल तर त्याला त्याची लायकी दाखवण्याची पण हिंमत आपल्यात पाहिजे मैत्रिणींनो. म्हणून हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यांना पावसाळी छत्र्या, त्यांचं काय कार्यक्रम करू शकतात, आम्ही ना वाट बघतोय, फक्त संयम आहे आमच्याकडे तेवढा. सगळ्या मैत्रिणी म्हटलं की आझाद मैदानावर गेल्या ताई तुम्ही बोलल्या नाही. हा पण मैत्रिणींनो, आपल्याला दोन पावलं जास्तीची पुढं उडी मारायची असेल ना तर कुठेतरी माघार पण घ्यावी लागती. आणि एकदम संयमपूर्वक जी माघार घेतो ना त्याच्यानंतर पुढचा टप्पा शंभर टक्के दोन पावलं पुढं अजून आपण उडी मारू शकतो मग, म्हणून ती मी माघार मी घेतली आहे. माईक घेऊन भाषण करणं खूप सोपं आहे मैत्रिणींनो, पण सगळ्या माझ्या माता भगिनींचा विश्वास टिकवणं खूप अवघड गोष्ट आहे आणि तो विश्वास मी मिळवलेला आहे. मला य खात्री आहे की आम्ही शंभर टक्के यशस्वी होणार आहे. आणि तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला एवढंच सांगायचं की सूर्य उगवणार आणि सूर्य उगवणारच. त्याला कितीही तुम्ही पडदे लावा आणि त्याला तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण तो सूर्य आणि जी नवीन पहाट होत असते ती उगवायची थांबत नसते. आणि सूर्य शंभर टक्के उगवणार आपल्या नवीन संघटनेच्या माध्यमातून आणि आपली संघटना तुम्हाला परमनंट न्याय देण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणार. आपण सरकारकडं भीक मागणार नाही, आपण कोणतंही आंदोलन उपोषण करणार नाही.
आपण कुठल्याही थाळ्या वाजवणार नाही आणि आपण कुठल्याही पद्धतीने रस्त्यावर उतरणार नाही, पण परमनंट आपण मानधन वाढवणार, कारण कायदेशीर लढून कोर्टात, कारण आपला हक्क आहे तो. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, आणि तुमच्या या मैत्रिणीला साथ द्या, सपोर्ट द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.